तेवीस एप्रिल रोजी होणाऱ्या रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाच्या एका जागेकरता आता बारा उमेदवार रिंगणात उभे असल्यानं ही निवडणूक अत्यंत रंगतदारपणे पार पडण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. बारा उमेदवार रिंगणात असले तरी खरी लढत मात्र आघाडीचे उमेदवार नवीनचंद्र बांदिवडेकर, युतीचे उमेदवार विनायक राऊत आणि स्वाभिमानचे निलेश राणे यांच्यामध्येच होणार असल्याचं बोललं जात आहे.
महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचा. आणि यानंतर
जरी वाट्याला पक्का विचार आहे. स्वाभिमान, स्वाभिमान.
या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज.
गली गली में चोर है, चौकीदार चोर है, जो सरकार निकम्मी है वो सरकार चौकीदार चोर है, दिल्ली में शोर आघाडीचा।
उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या दिवशी अपक्ष उमेदवार अजिंक्य गावडे यांनी माघार घेतली आहे आणि त्यांनी आघाडीचे उमेदवार नवीनचंद्र बांदिवडेकर यांना पाठिंबा देण्याचं जाहीर केलं आहे. निवडणूक जाहीर झाल्यानंतर आणि निवडणूक जाहीर होण्यापूर्वी भाजप सेना युतीचे उमेदवार म्हणून विनायक राऊत आणि स्वाभिमानचे उमेदवार निलेश राणे यांनी प्रचाराचा धूमधडाका जोरदारपणे सुरू करीत एकमेकांवर कडक शब्दात टीका केली आहे.
एक पाच वर्ष गेला, मागचं मागचं जे पाच वर्ष गेली ही परत पाच वर्ष गेलं तर आपल्या रत्नागिरीला कोण वाली राहणार नाही, कोण बोलणार राहणार नाही. हे लोक यांचा यांना वाटे बघा आम्ही निवडणुका जिंकतोय. तो निलेश राणे बडबडून गेला, एवढं सगळं बोलून गेला, बाळासाहेब ठाकरेंवर बोलला, उद्धव ठाकरेंवर बोलला, काय झालं आमचं, आम्ही निवडणूक जिंकली. तुम्ही फक्त ऐकत बसायचं, तुम्ही फक्त ऐकत बसायचं. स्वाभिमानी बना. ही स्वाभिमानाची निवडणूक आहे, ही कोकणाच्या स्वाभिमानाची अस्मितेची निवडणूक आहे. ह्यांनी लोळवलं रत्नागिरीला इतके वर्ष, हे समजून की हे आपलंच आहे. अजून लोळवायला देऊ नका रत्नागिरीला. स्वाभिमानाने जगायला शिका. एकदा महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाच्या कार्यकर्त्यांना बळ देऊन बघा, निलेश राणेला एकदा उभा करून बघा, स्वाभिमानाने बघाव. या रत्नागिरीकडे नाही अधिकाऱ्यांनी किंवा इतर कोणी बघितलं, कोण वाकडे नजरेने रत्नागिरीला बघू देणार नाही, ह्याचा मी तुम्हाला आज शब्द देतोय व्यासपीठावरून.
भाजपाच्या पुण्याईवर मिळाली ही खासदारकी उपभोगत असताना नरेंद्र मोदी साहेबांवर टीका केली ना तुम्ही, कुठे गेले पंधरा लाख असं विचारलं ना तुम्ही. देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये चांगलं वस्त्राहरण केलं.
खाल्ल्या ताटात घाण करणाऱ्यांची ही बेईमानी औलाद काल सांगते की माझ्याबरोबर भाजपाचे लोक आहेत, माझ्याबरोबर शिवसेनेचे लोक आहेत, माझ्याबरोबर हे आहेत, माझ्याबरोबर ते आहेत, आणि म्हणून आज त्यांना उत्तर दिलेलं आहे. अरे तुमचं कुटुंब केवळ आणि केवळ बेईमानीमध्ये घुसलेलं आहे. मी एक आणि माझा मुलगा, त्या पलीकडे आमचा पक्ष कुठे गेलेलाच नाही. तिघांच्या पुढे पक्ष तो गेला असेल तर सांगा ना. नाही, अनेक कार्यकर्ते त्यांना मारून पिटाळून लावायचं. आणि जे काही राजकारणी असेल ते मी आणि माझ्या दोन मुलाचे पलीकडे कोणाला नाही.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात एकूण चौदा लाख एकेचाळीस हजार एवढे मतदार आपला निवडणुकीचा हक्क बजावून बारापैकी एका उमेदवाराला विजयी करून लोकसभेत पाठवणार आहेत. कुणी कितीही वल्गना केल्या तरी रत्नागिरी येथील आघाडीचे उमेदवार नवीनचंद्र बांदिवडेकर आणि रायगड येथील उमेदवार सुनील तटकरे हेच विजयी होणार असा विश्वास रत्नागिरी जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष बाबाजी जाधव यांनी व्यक्त केला आहे.
तेवीस तारखेला होऊ घातलेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाआघाडी झालेली आहे आणि या महाआघाडीचे रत्नागिरी सिंधुदुर्गचे उमेदवार काँग्रेस पक्षाच्या वाट्याला आलेले आहेत, ते नवीनचंद्र बांदिवडेकर आहेत. राजापूरपासून पार चिपळूणपर्यंत आघाडीच्या उमेदवाराचं काम करण्यासाठी आमचे राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची फळी तयार झाले, सर्वजण कामाला लागलेले आहेत. काही झाले तरी यावेळी हे दिल्लीचं सरकार गेलं पाहिजे या दृष्टीने सर्व समाजातील सर्व थरातील लोक मोठ्या उमेदीने बदल करण्याच्या दृष्टीने तयार आहेत. त्या लोकांना पोचण्याचं काम आमच्या आघाडी सर्व कार्यकर्ते करतायत. राजापूरला आमचे अजित यशवंतराव असू द्या, तालुकाध्यक्ष आमचा असू द्यात, मोहम्मदभाई रत रकांगी लांजाजी असू द्यात, या रत्नागिरीमध्ये सुदेश मयेकर आहेत, बशीरभाई मुर्तुजे आहेत, कुमारजी शेट्टी आहेत, उमेशजी शेट्टी आहेत, हे सर्वजण काम करतायत. त्यामध्ये तिकडे संगमेश्वर देवरुख चिपळूणमध्ये आदरणीय चोरगे सर आहेत, आदरणीय शेखरजी निकम आहेत, स सर्व तालुका अध्यक्ष आहेत. अतिशय चांगलं काम त्या ठिकाणी आमच्या परीने जे आहे ते आम्ही करतोय.
बाबाजी, एकीकडे स्वाभिमान राणे पिता पुत्र आहेत, दुसरीकडे भाजप सेना युती आहे आणि एकीकडे आपण आघाडी आहे. नेमकं या सगळ्या तिरंगाकडे आपण कसं पाहता? आणि वंचित बहुजन आघाडी पण मैदानात आहे.
किती जरी आघाडी झाली तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जे कार्यकर्ते आहेत, आदरणीय पवारसाहेबांच्या विचाराचे आहेत, आदरणीय भास्करजी जाधव साहेबांच्या विचाराचे आहेत, आदरणीय सुनीलजी तटकरे साहेबांच्या विचाराचे आहेत, ह्या तिन्ही नेत्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस का कार्यकर्त्यांना आदेश दिलेला आहे, काही झाले तरी आघाडीच्या उमेदवार आपल्याला काम करायचं आहे. आणि माझ्या मते जी माहिती मी घेतोय अतिशय चांगलं प्रामाणिकपणे काम आमचे सर्व सहकारी त्या ठिकाणी करतात. राजाभाऊ लिमे साहेब आहेत, सर्वजण या ठिकाणी सर्व काम करतात.
दोन हजार चौदा साली मोदी लाट होती, कारण त्यांनी महागाई, गरिबी, बेकारी दूर करण्याचं आश्वासन दिलं होतं, परंतु त्यापैकी काहीच पूर्ण न केल्यानं जनता आणि विशेष करून मतदारांमध्ये मोठ्या प्रमाणात नाराजी आहे, असं बाबाजी जाधव यांनी के टीव्ही जवळ बोलताना सांगितलं.
कोणते मुद्दे आपण आता लोकांसमोर घेऊन जात आहे मागच्या सरकारचे?
मागच्या सरकारने जे मोदी सरकारने ज्यावेळी पाच वर्षापूर्वी लोकांना जे आमिष दाखवले, खोटे आश्वासन दिले, थापा मारल्या, अच्छे दिनाचे विषय असतील, या सर्व विषयाचा बुरखा फाडण्याचं काम आमचे कार्यकर्ते त्या ठिकाणी करतायत. सर्वस्कृत आहेत. लहान सामान्यतः सामान्य लोक म्हणतात की आजचे दिन कुठे आहेत, नोटाबंदीचं काय झालं, शेतकऱ्यांच्या हमीभावाचं काय झालं, हे सर्वजण या ठिकाणी हेच मुद्दे कार्यकर्ते मांडण्यापेक्षा मतदार मांडतात. ते मतदार प्रश्न विचारतात प्रत्येकाला जाऊन की नक्की या मोदी सरकारने काय केले, बेरोजगार आहेत तेही विचारतात की आमच्या नोकऱ्यांचा प्रश्न कुठे सुटला आहे. आणि म्हणून ही आमच्या जमेची बाजू आहे की जे आश्वासन ज्यावेळी मोदी सरकारने त्यावेळी पाच वर्षापूर्वी दिली ती पूर्तता केली नाही. हे फक्त आमचं तो उद्देश घेऊन, हे विचार घेऊन, मग कर्जमाफी असू द्या आणि काय सर्व विषय असू द्या, ह्या सर्व निराशा ह्या लोकांकडून झालेली आहे नेत्यांकडून, आणि ह्या निराशेचा फायदा आम्ही आमचे कार्यकर्ते सर्व घेतील.
पण हे मुद्दे आपण मतदारांपर्यंत घेऊन जातात तर मतदारांच्या मनातली भावना काय नेमकी?
नाही, मतदारांना आता बदल होणं गरजेचं आहे, कारण ही हुकुमशाही आता मोडीत काढल्या पाहिजे. एकतर्फी चाललेले जे नेतृत्व देशाचं आहे हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि सर्वसामान्याचं नेतृत्व या देशामध्ये आलं पाहिजे, ही लोकांची भावना आहे.
ही निवडणूक म्हणजे देशाच्या सर्वोच्च लोकसभेच्या सभागृहात उमेदवार जाणार असल्यानं ही निवडणूक अतिशय महत्त्वाची समजली जाते. सन दोन हजार चौदा साली झालेल्या रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत भाजप सेना युतीचे उमेदवार विनायक राऊत आणि आघाडीचे उमेदवार म्हणून निलेश राणे यांच्यात लढत होऊन विनायक राऊत हे सुमारे चार लाख त्र्याण्णव हजार अठ्ठ्याऐंशी तर आघाडीचे उमेदवार निलेश राणे यांना तीन लाख त्रेचाळीस हजार सदतीस एवढी मते मिळाली होती आणि निलेश राणे हे मोठ्या मताधिक्याने पराभूत झाले होते. आता मात्र विनायक राऊत हे भाजप सेना युतीचे उमेदवार म्हणून पुन्हा निवडणुकीला सामोरे जात आहेत, परंतु निलेश राणे हे आघाडीचे नव्हे तर स्वाभिमान पक्षाचे उमेदवार म्हणून उभे असल्यानं ही निवडणूक अत्यंत चुरशीची होण्याचे संकेत मिळू लागले आहेत. दोन हजार नऊच्या झालेल्या रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत निलेश राणे यांनी युतीचे उमेदवार सुरेश प्रभू यांचा पराभव करून विजय मिळवला होता, परंतु आता मात्र सर्वच चित्र बदललं असल्यानं या निवडणूक निकालाकडे सर्वांचंच लक्ष लागून राहणार आहे. दरम्यान अपक्ष उमेदवार ॲडव्होकेट संजय गांगनाईक यांनी पत्रकार परिषदेमध्ये आश्वासनांचा लेखी वचननामाच सादर केला.
मी वाचून दाखवतो. मी ॲडव्होकेट संजय शरद गांगनाईक, वय वर्ष एक वय एकावन्न वर्षे, व्यवसाय वकिली, सध्या राहणार फ्लॅट नंबर नवी पनवेल पूर्व, जिल्हा रायगड, गावचा पत्ता भरड, तालुका पोस्ट मालवण, असे घोषित करतो की मी रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून एप्रिल मे दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत कोकणच्या विकासासाठी व लोकशाही सुदृढ करण्यासाठी तसेच राजकारणात स्वर्गवासी स्वर्गीय प्राध्यापक मधु दंडवते, बॅरिस्टर नाथ पै, जॉर्ज फर्नांडिस यांच्या कार्याची शैली व छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर आंबेडकर, बाबासाहेब आंबेडकर, नेताजी सुभाषचंद्र बोस, भगतसिंग, सावित्रीबाई फुले व शाहू फुले इत्यादी मान्यवरांचे खरे सामाजिक विचार यापुढे चालू ठेवण्याची आत्ताच्या काळात नितांत आवश्यकता असल्यामुळे निवडणूक लढवित आहे. त्यामुळे जनतेने मला खासदार म्हणून निवडून दिले तर खालील गोष्टींचे मी तत्वतापूर्वक तत्व तत्वनिष्ठापूर्वक पालन करण्याची हमी या वचननाम्याद्वारे देत आहे. मी दिवस रात्र नंबर वन मी दिवस रात्र जनतेच्या प्रश्नांसाठी मन लावून लक्ष देऊन जनतेच्या प्रश्नांची सोडवणूक करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करेन. जनतेसाठी हे कार्य करताना मी कोणताही दुजाभाव न करता तसेच कोणताही पक्षपात न करता निस्वार्थीपणे स्वच्छ पद्धतीचे राजकारण समाजकारण करेन. मी निवडून आल्यास जे सरकार केंद्रात स्था सत्ता स्थापन करेल त्या सरकारशी कोणताही पक्षपात न करता राष्ट्रहिताच्या व जनहिताच्या दृष्टीने मदत करून कोकणातील जनतेसाठी काही ठोस सरकारी योजना आणून कोकणात विकास घडवून आणण्यासाठी विशेष प्रयत्न करेन. मी प्रत्येक महिन्यातून एकदा तरी प्रत्येक तालुक्याला भेट देऊन येथील जनतेच्या समस्यांचे निराकरण करण्याचा प्रयत्न करेन. मी कोणतेही अनादु अनधिकृत कार्य, भ्रष्टाचार अथवा लबाडी न करता तसेच कोणावरही अन्याय होणार नाही याची काळजी घेऊन कोणाच्याही दबावाला बळी न पडता प्रामाणिक हेतूने सदसद विवेकबुद्धीचा वापर करून जनतेची सेवा करेन.
मी समाजवादी विचाराचा पाईक असल्यानं रेल्वेचे अनेक प्रश्न मार्गी लावले आहेत, त्यामुळे मतदार आपल्याला मतदान करतील असा विश्वास त्यांनी पत्रकारांजवळ बोलताना व्यक्त केला.
ॲटलिस्ट तालुक्यापर्यंत आमच्या गाड्या आहेत. आता दोन आज परमिशन मिळेल आम्हाला, अर्ज टाकतोय आम्ही आणि आणखीन काही येत आहेत त्याची पण परमिशन आम्ही काढू. खेड्यापर्यंत नाही पण निदान शहरापर्यंत आम्ही पोहोचण्याचा प्रामाणिक प्रयत्न करू, कारण आमची कॅपॅसिटी लिमिटेड आत्ता असली तरी आमचे विचार पोचले, जनता सावध झाली तरी भरपूर आहे. त्याच्यातनं काही परिवर्तन घडेल हीच अपेक्षा आहे आमची. आणि हा देशातला असा वचननामा आणि अशा पद्धतीचा प्रकार करणारा मला वाटतं पहिला प्रयोग असेल असा माझा अंदाज आहे. आणि हा मतदारसंघ माझ्या गावचा आहे, त्यामुळे मला पूर्वीपासून याबद्दल अभिमान होता. लहानपणापासून मी त्यांच्याबरोबर होतो. या व्यतिरिक्त या मतदारसंघाची परिवर्तन करण्याची ताकद आहे, हे वेळोवेळी त्यांनी दाखवून दिलं आहे. जर चांगल्या विचाराची लोकं असतील तर त्यांना साथ दिलेली आहे या मतदारसंघाने. सुजाण नागरिक या मतदारसंघात राहतात.